म्हणे आम्हाला विकास करायचा. आम्ही विरोधी पक्षात आहोत, त्यामुळे विकासाचं काम होत नाही. आम्हाला विकास करायचा आहे आणि विकास करण्याच्यासाठी आम्ही तिथे जाऊ. आम्ही त्यांना म्हणतो, बाबा विकास करायचा आहे, तुम्ही दहा वर्षे पंधरा वर्षे मंत्री होता, त्या काळात काय केलं? केलं काय? कसा विकास केला? खुशाल सांगतात आम्हाला विकास करायचा आहे. लहान वर्षी ज्यांनी मोठं केलं, ज्या जनतेने मोठं केलं, ज्या जनतेने शक्ती दिली, ज्या पक्षाने नेतृत्वाने तुम्हाला तिथं नेऊन ठेवलं जनतेची सेवा करण्याच्यासाठी, आणि एकदा कधीतरी उन्हाळा पावसाळा आला तर त्या उन्हाळ्यात राहत नाही म्हणून लगेच पळून गेले. काही चिंता करू नका, तुम्ही काय काळजी करू नका. तुम्ही असल्यावर मी असल्यावर काही सुचतो का त्याला? काही काळजी करू नका. चार दिवस नाही, महिना सव्वा महिना आहे. एकदा तिथं बटन दाबायची संधी आली आली की त्या दिवशी यांचा विकास कुठं पाठवायचा याचा निकाल आपण घेऊ.